नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर हा आहे शिवायच्या बर्थडेचा आदल्या दिवशीचा व्हिडिओ. आणि ना आज भरपूर सारं प्लॅनिंग करायचे, प्रिपरेशन करायचे, शॉपिंग करायची आणि ते सगळं जेवढं शक्य तेवढं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचसोबत ना आम्ही हॉल बुकिंगला पण जायचं आहे. एक दोन हॉल तसं बघून आलोत आम्ही, पण फायनल अजून केला नाही. कोणते कोणते बघितलेत काय ते पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तत्पूर्वी सकाळची सगळी कामं आवरून घेते आणि त्यानंतर पडूया बाहेर, कारण एक आणि एवढा उत्साह आहे शिवायचा बर्थडे एवढा छान करायचं ह्यावेळेस ठरवलं होतं. तर मस्त सगळं प्लॅनिंग त्याप्रमाणे मी संजयनं सुरू केलं आहे. शिवाय पण खूप एक्सायटेड आहे. बर्थडे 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 म्हणल्यानंतर मुलांना तर असतंच असतं, पण त्याचसोबत आम्ही पण खूप जास्त खुश आहेत, कारण एवढा छान एवढा लार्ज स्केलवर आम्ही शिवायचा बर्थडे फक्त फर्स्ट बर्थडे केला होता तो शिरूरला मम्मीनं केला होता. त्याच्यानंतर मग एवढा मोठ्या प्रमाणात त्याचा बर्थडे झाला नव्हता आणि सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलवले. तर ते सगळं व्यवस्थित झालं पाहिजे याच्यासाठीच एक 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 काम करतोय. तर म्हटलं पहिल्यांदा घरातलं सगळं आवरून घेऊ, मग बाहेर पडू. तर इथे ना मी बनवली आहे सोयाबीनची भाजी, त्यानंतर भेंडी आणि स्वयंपाक तयार करून ठेवते आणि मग जाऊया हॉल बुकिंगला. हॉल तसं आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच बघून आलो होतो, पण कन्फ्यूज होतो कोणता करायचा, काय ओपन स्पेसमध्ये करायचा की असं रूममध्ये करायचा बर्थडे, हेच कन्फ्युजन होतं. त्यात पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे पण काय करावं कळत नव्हतं. आणि ना आम्ही इथे आलो आहे आता, इथे एक असं फेस्टिवल टाईप आलं होतं, तर तिथेच आलो होतं मुलांना घेऊन आणि त्यांच्यासोबत आम्ही पण इथे काय काय गेम खेळलो. मी साधना आलो होतो शिवाय शिवांशला घेऊन, मस्त होतं लेडीज क्लबच्या तिथे धाराशिवमध्ये. आणि काय पोरांना ही गाडी पण खेळायची होती, तिथे भरपूर साऱ्या खेळणी वगैरे होते. तिथे आपले एक सबस्क्रायबर पण भेटली, खूप छान वाटलं होतं तिला भेटून. आणि चला आता आपण जाऊया हॉलला. तर आम्ही ना हा हॉल बघून आलो होतो, हा ओपनमध्ये होता, हे पूर्ण असं असणार आहे आणि याच्याभोवती लाईटिंग वगैरे केल्यानंतर फार सुंदर दिसतं. पण प्रॉब्लेम एकच होता की पाऊस जर आला त्या क्षणी तर काय करायचं, कारण आम्ही तिथे जायला आणि पाऊस यायला <laughs> एकच झालं होतं. पाऊस आल्यावर कुठे थांबायचं, कारण आपण एवढे सगळे बोलवलेत आणि त्यांचे हाल व्हायला नको. आणि बर्थडेसाठी इथे अशी सिटिंग अरेंजमेंट होती. आणि त्यानंतर आम्ही आलो हा सेकंड हॉल बघायला. हे आहे ॲपल हॉटेल. तर इथे पण ओपनमध्ये करायचा तर तोच प्रॉब्लेम हा होता त्यांचा ओपन स्पेसमधला एरिया.
हेलो गाइस, तो ये देखिए यहाँ पे कछुआ है.
तर हा एक बघितला. त्यानंतर अजून दोन तीन हॉल बघितले, ते काही शूट केले नाही. आणि चला आता जाऊया घरी. आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटते उद्या. आणि birthday ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्हाला कळेलच की आपण birthday कुठे केला आहे. हे दोन्ही दाखवले, तिथे तर birthday झाला नाही, दुसरीकडे झाला, कारण पावसाचे दिवस होते आणि रिस्क घ्यायला नको म्हटलो, कारण आयत्या वेळेला जर पाऊस आला ना काहीसुद्धा करता येणार नाही. आमचे हाल होतील आणि येणाऱ्या पाहुण्यांचेही हाल होतील आणि त्यात टेन्शन असेल ते काही वेगळंच असेल. तर चला आज आलाय आरव, सानिका, आजू आणि स्वप्नील. तर हे सगळे हेल्प करण्यासाठी आले होते बर्थडेचे आदल्या दिवशी. तर ना इथे आम्ही ना गिफ्ट जे द्यायचेत ना मुलांना ते पॅक रिटर्न गिफ्ट देण्यासाठी असा हा कॅमलचा सेट आणला होता.
करतोय.
याच्यामध्ये ड्रॉइंगचं पूर्ण सगळं.
इकडं आले ते बर्थडेच्या प्रिपरेशनसाठी.
बिडावरून
Welcome home भाई लोक, बर्थडेसाठी आलात. हा, आणि हा पण आलाय छोटा मेहमान. यो छोटा मेहमान, हाय कर अरू, अरू हाय कर. आणि इकडे चालली माझी मेहंदी, इकडनं झाली, इकडनं झाली, आता इकडचं दुसऱ्या हातावर काढायची आहे.
पाठ
सानूबाई आली. होय, मी चेपली ना पाठ.
आता चिमटे घ्यायचे.
होय, हा नको आता ती मला मेहंदी काढायची, तिला मेहंदी काढायची, उशीर झालाय.
जायचंय का तुला? जा.
दीदी
काय?
चालू आहे, चालू आहे प्रिपरेशन बर्थडेचं प्लॅनिंग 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 काय म्हणून हो?
विशालचा फोन आलता अगं. काय रे? इतकं लांब आहे म्हणल्यावर नाही येत म्हणून.
येत नाही म्हणून. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत नाही? आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तुम्ही सगळे आम्हाला शोधत असताल कुठे ना कुठे, तर आम्ही इथेच आहेत. पण ना खूप कामाची गडबड, हे ते सगळं सुरू आहे मागे, त्याच्यामुळे प्रॉपर ब्लॉग असं बनवणं होईना. शिवायच्या बर्थडेचं प्रिपरेशन थोडं थोडं तुम्हाला दाखवलं, जेवढं शक्य आहे तेवढं.
सर, मला सिरियल बघायची टीव्हीला.
बरं चालतं, टी व्हीला पण इकडे पहिल्यांदा तू सगळ्यांशी बोल
गाइस, तर आज आहे माझा birthday.
आणि तुम्ही सगळ्या शिवायला विश करणार, तर त्याच्यासाठी आधीच काय बोलणार तू?
Thank you.
हा चालेल. तर आज माझ्या पिलूचा birthday. चालेल, बघता बघता माझं पिलू आज सात वर्षाचं झालं. दिवस कसे गेले खरंच समजलं नाही, पण तुझ्यामुळे मला आई पण लाभलं. खूप भारी वाटतं तुझ्यासोबत ही जर्नी बच्चा, आणि तू माझ्या आयुष्यात आहे म्हणून मी खूप खूप लकी फील करते. Thank you so much my baby, happy birthday once again. आणि बाळाचे पप्पा काय बोलणार? बाळाचे पप्पा, तुमचं बाळ आता सात वर्षाचं झालं, तर काय बोलणार बेबीचा birthday?
Happy birthday.
आणि आम्ही दोघांनी हम्म, खूप छान Planning केलंय.
Happy birthday. Thank you, thank you.
बघू आता कसं एक्झिक्यूट होत आहे, कारण काम तर छान केलंय हो ना.
Thank you.
काहीतरी शॉपिंग पण करून आले दिसते स्वतःसाठी. होय, मस्त बर्थडेचं प्रिपरेशन केलंय, कारण आमच्या दोघांची इच्छा होती की शिवायचा एक तरी बर्थडे असा छान मस्त मोठा व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे माझं आम्ही सगळं प्लॅन केलंय, सगळी तयारी झाली आहे. रात्रीच आजू, स्वप्नील, सानिका आणि आरव आलेत.
आणि ते दोघे आता बाहेर गेलेत, काय काय काम आहेत, सगळी कामं करायला कोणीतरी सोबत असल्यावर म्हणजे तेवढंच सपोर्ट, आधार भेटतो. मी सामान्य सगळं घरातलं आवरलं. बारा वाजत आलेत आता, सगळे थोड्या वेळात येतील. टेंभुर्णीचे, शिरूरचे, टेंभुर्णीचे तर अर्ध्या रस्त्यात आले असतील, शिरूरचे निघतील थोड्या वेळात. आणि मस्त आज सेलिब्रेशन असणार आहे, मस्त फुल टू एन्जॉय असणार आहे. आजचा दिवस खरंच खूप मोठा असणार आहे आमच्या सगळ्यांसाठीच. आणि मी आणि संजय तर खूपच एक्सायटेड आहे त्या दिवसासाठी. तर चलो काय काय होते ते तुमच्यासोबत थोड्याच वेळात शेअर करते. तर चलो आता थोडीशी कामे ते बघते काय काय नाही आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
उघड. आई आई गिफ्ट आहे. हे गिफ्ट आहे.
आवडलं नाही तुला?
आवडलंय, खूप आवडलंय.
हॅपी नाही झालास तू?
खेळायचं का? हा खेळायचं का?
फोटो काढा, चला फोटो काढा.
काय म्हणा.
हम्म, तिथं उभा राहा. थांब एक मिनिट.
हा अम गम गम का करते?
अमजी गमजी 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 गमजी. स्माइल, छान स्माइल कर ना शिवाय. तुला हॅपी, आता खूप हॅपी झाला की नाही असं दाखव ना.
चीज चीज.
मला जेव्हा हसू येत
ए ए सर, चल फोटो काढतो तू.
मजाक झाल्यावरच हसू येतं. माझं बघ तर, माझं बघ आता मी अशी ठेवली आहे गाडी. मी जिंकलो, तू नाही. हे बघ माझा रिएक्शन. असं करतोय. बघ. हो. चल. जीत गया और तू हार गई. उई, माझी उलटी गेली.
आणि बाबा माझं गिफ्ट आलेलं आहे, thank you so much. होय, birthday गिफ्ट, birthday गिफ्ट आलं आलं आलं, खूप सुंदर birthday गिफ्ट आलं, thank you Shubh.
ए पाठी तिकडे घे. time table बी आहे त्याला. ए, सेल.
Birthday gift कसं आहे,
ये मम्मा, खूप क्यूट आहे माझी.
ठीक आहे.
कसं आहे बसून दाखव, कसं आहे शुभ?
हे खुर्ची बघ, खुर्ची.
हो आता घड्याळ लावून अभ्यास करायचा मग आता.
ए, घड्याळ चाल.
मम्मा घरात चालत नाही.
बर.
बड्डेच्या पूर्वीच birthday गिफ्ट भेटायला सुरुवात झाली आणि आता ना टेंभुर्णीचे सगळे आले होते. तर चला इथेच ना ऑप्शन करून घेऊ म्हटलं, कारण परत हॉलवर सगळं घेऊन जायचं ताट वगैरे, त्यापेक्षा म्हटलं घरीच करूया. तर चला आई वगैरे पण आले होते सगळे, मग म्हणलं इथे मस्त ऑप्शन करूया. सगळ्यांनी मग आम्ही त्याचं ऑप्शन केलं, त्याला आशीर्वाद दिले, त्यांनाही सगळ्यांच्या पाया वगैरे पडला. आणि अशी झाली आहे बड्डेच्या दिवसाची सुरुवात. भारी वाटतंय सगळं बघून. आणि चला आजचा दिवस खूप मस्त असणार आहे. फक्त पावसानं थोडंसं मूड ऑफ करायला नको, नाही तर मग ना परत काय करायचा हा प्रश्न पडेल. आणि काय होतं ना, पाऊस जरी नसला ना तरी शिवायच्या birthday दिवशी हमखास पाऊस येणार, फिक्सच आहे. प्रत्येक वर्षीचं ते आम्हाला अनुभव आलेलाच आहे. त्याचा पाचवा बर्थडे आम्ही घरीच ठेवला होता टेंभुर्णीला. पाऊस आला, लाईट गेली, शेवटी मोबाईलच्या टॉर्चने आम्ही birthday सेलिब्रेट केला. आणि ना मला एक दोन कमेंट पण आलेला, म्हणजे नोटीस करतोय आम्ही म्हणे की प्रत्येक बड्डेला कोणाचाही बर्थडे असो तुमच्याकडे लाईट तर जातेच जाते नेहमी, असं होतंच. तर होते होतंच, का होतं काय <laughs> माहिती. तर चला यांचं पण सगळ्यांच्या शिवायला गिफ्ट भेटायला लागले. आणि दादा आलेत, प्रियंकाताई, कल्पनाताई, आई, सगळे मुलं आलेत. मोठे भाऊजी आणि पप्पा नव्हते आले कारण त्यांना कामं होती, त्याच्यामुळे त्यांना खूप फोर्स केलेला, पण दोघांनाही येणं शक्य झालं नाही. मग बाकीचे सगळे आले होते. तर लवकरच आले होते ते बारा साडेबाराच्या आसपास. आणि
असला शंभू आहे आपला. पाकिट आपण मम्मी जवळ देते मग हा? पाकिट आणलंय बघ तुझं मी. देते मम्मीकडे तुमच्या.
आपला दादू हा ना
होय का हे ठेव अंगठ्याची पावती आहे ह्यात हे आहे ही हजार रुपये राहू दे की लागते असू दे मग मागत्या ते राहू दे.
बघू पावतीचं काय करायचं. होय, त्याच्या हातातच घाला ना मग. घातली का? हा. सोनू सांभाळ पण अंगठी सांभाळ.
आ?
काय काय
मोठ्याने आशीर्वाद काय दिलाय? गोंधळ करणार का बाळा?
ठेवती पाठी
त्यातच आहे, तांदळातच आहे.
पाठी काय आलं बरं मनात काय ग
काय काय त्यांचं गिफ्ट ते
त्यांचं काय गिफ्ट आहे?
नाही, इथलं काय गिफ्ट आहे?
कोणाचं इथलं म्हणजे?
काय लावायचं तुला?
इथलं म्हणजे मम्मीचं काय?
होय, ते काय ते हातात घातलंय ना.
म्हणजे ते आजीचं गिफ्ट आहे.
हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
आजीचं इकडे आलं याच्यात, आजीचं इकडे आला कॅश.
थांब, तुम्ही बघा सगळं.
कॅश आहे आजीची.
काय म्हणलं ड्रेस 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 सगळं ड्रेस बायका म्हणलं त्यांनी म्हणलं "ए, कशाला नको म्हणलं ड्रेस तो.
होय, Thank you बोल सगळ्यांना बच्चा.
काय आता म्हणलं तिथं
आणि सगळ्यांच्या उठून पाया पडायचं आता.
तिथं घेतलाच असेल की म्हणलं म्हणलं तुला काय पैसे दे आपलं काय.
हा, माझं गिफ्ट
अरे दादा, मला वळवळ यार.
बस का?
हो, समज
मी तो नंतर
ओळ तो बेस आलो तो पण ओळ म्हणजे आपलं पाच जणी होतोय बाजूला.
आणि तुम्ही बाय ना बाई फोटो तरी या समोर.
थांब. गिफ्ट
मम्माकडनं गिफ्ट असतं.
हा.
चालेल, देते थोड्या वेळाने देते, थोड्या वेळाने.
हेच घे म्हणतोय.
हा बेबी.
सुरुवातीपासून आहे बघ आता.
काय आणलं?
आई
चला.
हा माझं
फॅन लावू का ग?
दोन मिनिट
दिवा हे होता.
काय सांग की.
हा, सरप्राईज सरप्राईज दाखवते की सगळ्यांना.
म्हणतोय बोर्ड.
हा हा, इकडे बघ.
काय गा दीदी?
हा. हम्म. ए सानू ये, थांब सानू.
चला.
काय म्हणे सानू माऊ काय तरी.
आताच पडलं बाई जोरात किती ग बारकं.
हा बाबू, नाव सांग ना पिल्या सगळ्यांचे. ते दादा कोणता आहे? बाबू दादा कोणता?
आता ते मला शंभर दादा म्हणते.
मग
चला चला चला. आता
चला. आणि सगळ्यांनी तिथं ऐका, शिवायबद्दल पाच लाईन बोलायच्या. हा हा, मी त्यांना सांगणार आहे शिवाय सगळ्यांकडनं बोलून घ्यायचा.
माईक काय तुझं? काय म्हणू? शिवाय आमचा लय गोंधळ घालतो, शिवायचे दात पडलेत.
फोटो पाच लाईन बोलायचा. हा, आणि आता लाईन मध्ये पाया पडायला सुरुवात कर आजीपासून.
आणि मी
चल, असं नसतं. अगं बाई लयच. हा दा त्यांचा, त्या मामा त्यांच्या राहिला सगळ्यांचा. हा हा, बाबू दादाच्या पण. हा, लागलंय लागलंय, बर बर. पण आत्ता पडलाय सकाळी. काकी काकी काकी, अहो ते याच्यावरच आदळला सकाळी, कोपऱ्यावर कोपऱ्यावर पडला.
पडलंय जोरात आता.
हा
तू मोठी.
हा, ऐक ना, मोठी मम्मी राहिली.
ते लागेल अगं.
ए, मी राहिली शेवटी, मी राहिली. ती नसती.
त्या सगळ्यांना हग्गी दे. डॅडीच्या पाया पडायचं राहिलं. सगळे जेवढ ऐक ना, जे छोटे आहेत त्यांच्या
आता रांगतंय आता बाळ बाळ आता बाळ रांगतंय.
बाळाजी. आणि आता आणि बच्चा.
राहिलं.
त्या मावशीच्या राहिल्या ना बाळ आतमध्ये.
हा जा मग मावशीचा पण पड.
त्यांनी जीन्स लावलाय का नाही?
आता बस. अरे इथं इथं टेंगू आलं.
पडलं. पप्पी घेतली मी.
आशीर्वाद द्या. होय, आणि आता सगळ्यांना हग्गी कर तुझ्या भावा बहिणींना. बच्चा हग्गी हग्गी उठा.
आधी इथून चालू करतो.
हो
आई.
हम्म सगळ्यांना.
आई.
आणि डॅडीचा डॅडीचा आणि माझ्या पाया पडायचं राहिलं.
चलो हो गया. हा, चल.
हा, आणि दिदूच्या राहिलं.
ए प्रियंका उठा ग, ताट्या करा आणि एक एक करस तर तुला काय आता जेवायच्या लेकरं जेवायची किती वाजलेत आता?
दिदू. हा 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 हा,
मला शिवाय मग आई मग
काय नाही तर.
पटपट.
मला दे की.
हा, आणि सानू माऊ आरव सगळ्यांचा चला.
आई. चला इसको.
अगं बाई, पत्रवाळे आणल्या.
हा.
आले आले.
दादा ए गिफ्ट जवळ.
आरू, हुशार झाली पण.
आरू राहिला की शिवाय.
आता मी काय पहिला कार्यक्रम करते का? होय, भावाचं लग्न केलंय अहो.
आरू राहिला आपला, आरू राहिला.
हे पण छोटू मामा आहे.
हा, आरू दादूच्या पाया प- हगी कर, पाया पड.
अगं ती लहान आहे ग, त्याच्या कशाला.
हा, हगी कर, हगी हगी हगी. हा, हगी कर पटकन, हगी कर, चल.
राहू दे त्याला, ते पडेल.
हम्म, हे चालेल का? हा, चालतंय, चला आता. ए, मामांच्या पाया पड, माझ्या आणि दादूच्या पाया पडायचं राहिले.
मामा खांद्यावर बसवणार आहे.
मी आणि सानूने लवकर उठून आज एवढा मोठा स्वयंपाक केला होता. सगळ्यांना जेवतील ह्या हिशोबानं तीस पस्तीस चपाती, वरण भात, भाजी, श्रीखंड आणला होता बाहेरनं, चिवडा आधीच एक दोन दिवस आधी करून ठेवला होता. आणि इथे ना एका एकाचे गिफ्ट ओपन करणं चालू आहे. हे आहे सानूमाऊचं गिफ्ट. आणि मी इकडे आली होती साधनाच्या घरी आवरायला आणि ॲज युजल माझा मेकअप करतायत ज्योतिताई. त्यांना मी बार्शीवरनं खास मेकअप आणि शिवायच्या बर्थडेसाठी बोलवलं होतं, त्या पण आल्या. अशा प्रकारे मी मस्त तयार झाली. त्यांनी मला खूप सुंदर तयार केलं होतं. माझा पूर्ण लुक तुम्हाला मी हॉलवरती गेल्यावरती दाखवेल. आणि कसं मस्त सगळं वातावरण आहे, पण ना ज्याची भीती होती तेच झालं. इतका जोरात पाऊस सुरू झाला आहे, काय करावं काय समजेना. शेवटी मी अशा पावसात birthday हॉलकडे गेली. पप्पा त्यांना तर घरी होते, त्यांना एक तास येता आलं नाही, कारण हा पाऊसच काय थांबेना. तर चला जाऊया birthday हॉलला आणि तो व्हिडिओ ना तुम्हाला उद्या बघायला भेटेल, तर उद्याचा व्हिडिओ विसरू नका. Bye bye.